तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत तुमचं आपला चॅनल मास्टर तन्मय शिंदेवरती. आज आपण बघणार आहोत इयत्ता 10वी पूर्व परीक्षा प्रश्नपत्रिका, विषय आहे इतिहास राज्यशास्त्र. तर मित्रांनो, ही प्रश्नपत्रिका 40 मार्कची आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. तर मित्रांनो, प्रश्न पहिला इतिहासामधील आहे. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य ते पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. तर मित्रांनो, इथे तुम्हाला काही रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, ते तुम्हाला पूर्ण करून विधाने पुन्हा लिहायची आहे. पहिली गाळलेली जागा आहे, टिंबटिंब यांनी भारतीय चरित्रकोश मंडळाची स्थापन केली. तर मित्रांनो, इथे तुम्हाला पर्याय दिलेले अ, ब, क, ड. तर मित्रांनो, उत्तर हवे असेल तर आमच्या या व्हिडिओला 500 लाईक आणि 1K views complete करा, तुम्हाला उत्तरांची व्हिडिओ पण मिळेल. त्यानंतर मित्रांनो, खाली 2, महाबळेश्वर जवळील भिलार टिंबटिंब गाव म्हणून प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, इथं पण तुम्हाला 1, 2, 3, 4 पर्याय दिलेले आहे. त्याच्यानंतर खाली अ 3, माध्यमिक व नैतिक शिक्षण देणारे मराठीतील रूपकात्मक गीत म्हणजे टिंबटिंब होय. तर मित्रांनो, इथं तुम्हाला 1, 2, 3, 4 पर्याय दिलेले. 4 पर्यायांपैकी इथं एक पर्याय लिहायचं आहे उत्तर बरोबरचं. त्याच्यानंतर खाली प्रश्न पहिल्यातला ब, पुढीलपैकी प्रत्येक गटातील चुकीची जोडी ओळखा व लिहा. तर मित्रांनो, इथे तुम्हाला 3 गट दिलेले, 1, 2 आणि खाली 1, 3. तर मित्रांनो, तिन्हीपैकी एक चुकीची जोडी ओळखून तुम्हाला लिहायची आहे. त्याच्यानंतर खाली प्रश्न दुसरा, प्रश्न दुसरा अ, दिलेल्या संकल्पना चित्रे पूर्ण करा, कोणतेही 2. तर मित्रांनो, जे तुम्हाला 3 दिलेले आहे, 1, 2, 3 याच्यापैकी कोणते पण 2 संकल्पना चित्रे तुम्हाला सोडवायची आहे. त्याच्यानंतर खाली प्रश्न दुसऱ्यातला ब, टिपा लिहा, कोणतेही 2. तर ललित, प्राच्यविद्या, इतिहास, दवंदव यापैकी कोणती पण 2 टिपा लिहायचे तुम्हाला. त्याच्यानंतर खाली मित्रांनो प्रश्न 3, पुढील विधाने सकाराम स्पष्ट करा, कोणतेही 2. इथं 2 दिलेले आणि पुढच्या पानावरती 2 दिलेले. तर मित्रांनो, हे 4 पैकी तुम्हाला कोणतेही 2 यांचे उत्तर द्यायचे.
त्याच्यानंतर खाली प्रश्न चौथा, दिलेल्या उत्तराचे वाचन करून खालील प्रश्नांचे उत्तरे लिहा. तर मित्रांनो, तुम्हाला इथे उतारा दिला आहे, या उत्तराचे वाचन करून तुम्हाला खालील प्रश्नांचे उत्तर द्यायचे. खाली काही 3 प्रश्न विचारलेले आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला या उत्तरावरून 3 प्रश्न विचारले, याचे उत्तर तुम्हाला या उत्तरातून शोधून द्यायचे आहे. प्रश्न पाचवा, पुढील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा, कोणतेही दोन. सविस्तर मित्रांनो, तुम्हाला इथं 1 2 3 4 दिले आहे, 4 पैकी कोणतेही 2 सविस्तर उत्तरे लिहायची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो खाली प्रश्न 6, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून उत्तरपत्रिकेत लिहा. तर इथे तुम्हाला 2 गाळ्याला जागा म्हणजे रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, त्यांची तुम्हाला उत्तरे लिहायची आहे. त्याच्यानंतर खाली प्रश्न सातवा, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा, कोणतेही दोन. तुम्हाला खाली 3 उदाहरणं दिलेली आहेत, त्यापैकी कोणतेही दोन सकारण स्पष्ट करायची आहे, चूक आहे की बरोबर व त्याचे सकारण पण लिहायचे आहे. त्यानंतर खाली प्रश्न 8, पुढील संकल्पना अथवा टिपा पूर्ण करा, कोणतीही एक. इथे तुम्हाला 2 टिपा दिलेल्या आहे, यापैकी कोणतीही एक टिप लिहायची आहे तुम्हाला. त्याच्यानंतर खाली ब, दिलेल्या संकल्पना चित्रे पूर्ण करा, कोणतीही एक. इथे तुम्हाला 2 संकल्पना दिलेल्या, त्यापैकी कोणती पण एक संकल्पना तुम्हाला पूर्ण करायची आहे. त्याच्यानंतर खाली प्रश्न 9वा, पुढील प्रश्नाची थोडक्यात उत्तरे लिहा, कोणतेही एक. इथं तुम्हाला 2 प्रश्न विचारले आहेत, त्यापैकी कोणतेही एकची थोडक्यात उत्तर लिहायचे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. तसेच आपण सर्व विषयाच्या प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवरती टाकल्या आहे, एकदा जाऊन नक्की बघा.